इकडलं
तर
बघू आपण साप कोणता म्हणतो.
हम्म.
त्याच्यामध्ये गेला
आणि हो का एक तो हा हा हा
चॉकलेट कलर मध्ये होता. शिफ्टी बारीक पातळ आहे पूर्ण. अं, नमस्ते मित्रांनो, आपण रमजान पूर येथे आलो आहोत रेस्क्यूसाठी. दगडांमध्ये साप गेला म्हणून आपल्याला त्यांनी फोन केला होता. तर चेक करू आपण आणि कोणता जातीचा साप आहे ते, त्या सापाला आपण इथून रेस्क्यू करूया.
ए या शाबास.
इकडे द्या, इकडे फक्त इकडे मार.
इथंच बाहेर तिकडे नाही रे, इथंच गेला.
मी हाव की.
इथंच बरं का.
ए, ऋषिकेश हातात आहे, इथे, इथे. पैसे गेलेला आहे बरं तिथं.
इथे गेलाय, चालतंय.
हा हा जाता हा. खाली पाय पाय खाली खाली.
भैया जवळ येऊ नका
लागले. अर्धा हळू हळू.
भैया, मागून माग माग येऊ नका, कसं फेकताना रा- कळत नाही.
हा मागं दुसरीकडे.
बरोबर तुझ्याकडे असं बरं का तिकडे.
सगळं शेतात इथं भाभीच्या पार असेल. या मास्तर बाई इकडं, तिकडं काय आहे? या बघा इथं या. हाय हाय. हं?
लोक दाखवून.
जरा पोच देऊ नका.
सापाले वाटत.
हम्म हम्म असं घेत घेत होईल ते कसं पळायचा प्रयत्न म्हणून.
हो, राहू दे राहू दे. हम्म.
तू पण घे घे फोटो घे.
दोन आहे का एक आहे?
घेतलास?
हम्म.
व्हिडिओ करा तुम्ही. करा की आपला व्हिडिओ. बघितलं तर एवढं बिवाट लागले आम्हाला. हा व्हिडिओ करायची बरोबर. अरे व्हिडिओ करायची.
वरी हा तिथं हातापाशी हा अंगावर.
इकडं तोंड आहे ह्या तू तू करा, तूच कर. ओ भितडत मत काय.
कसं गोल गोल फिरलेलं बघा.
हा
दगडाच्या खिळ्यामध्ये असल्यानं कळणार नाही की कुठं साप चाललाय.
हा तुला जिकडं वाट दिसत तिकडं. हा त्याला मार लागेल बरं ते. लागत नाही. हो
गुळगुळीत स्क्रीन असल्यानं कुठे कुठेही जाता येते यांना सापांना.
हा मोठा आहे का बरं?
हम्म, मोठा.
धरले धरले धरले.
धरले त्याने आता.
फोटोज घे.
अरे बापरे,
माली व्हायला गळ्यात घाला.
मित्रांनो, साडेपाच सहा फुटाची धामण आहे.
लांब रे बाबा. हा
इंडियन रॅट स्नेक म्हणायचं आणि धामण आहे.
हा
पूर्ण सहा शेड मध्ये भेटत राहते.
मला सांगायचं ना ह्यांना बोलली.
यामधला हा पिवळ्या शेड मधला एक आहे. धामण जातीचा साप आहे हा. याला इंडियन रॅट स्नेक म्हणतात. धामण का म्हणायचं? सर्वात जास्त प्रमाणात उंदराचं उंदीर सगळं फेवरेट खाद्य आहे याचं. आणि धामणचं वैशिष्ट्य त्यांचे हे ओळखायचं कसं, जीभ काळी असते, डोळे गोल असतात, बुबुळी गोल, तोंडाखाली बाजू तोंड हे असतं बारीक, मान मानेखालचं बाजू बारीक आणि शरीर मोठं असतं.
फोटो काढ.
आणि शेपूट आहे अशी त्रिकोणी टोकदार. आणि त्या डोळ्याच्या बरोबर साईडला बघा अशा काळ्या पट्ट्या असतात. अशा असे मोजकेच काही साप आहेत त्यांच्या तोंडावर असे हे राहतात, ह्या पट्ट्या असतात.
विषारी वगैरे विषारी वगैरे कसं आहे?
नाही.
हा पूर्णतः बिनविषारी साप आहे.
असं आहे का?
आणि हा सर्वात जास्त पुन्हा झाडांवर असे लटकून लटकून पक्षाचे पिल्ले पक्षी खात राहतो.
हा हा हा
आणि आपण जे लटकलेले साप म्हणजे त्याला चारी गाठ म्हणतात. अशा पद्धतीनं चारी गाठ मारतो असं दिसतंय का?
हॅलो. हा हो हो
नॅचरल चारी गाठ मध्ये त्याला.
सापाला आपण इथून रेस्क्यू केलं, याला घेऊन जाऊया आपण.
करू
हा शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणून ह्याला ओळखलं जातं. तर ह्याच्याच नादाखाली खूप प्रमाणात ना नाग समजून मारलं जातं धामण जाती सापाला, कारण ह्याच्या हायटीमुळे ह्याला मारलं जातं.
द्या इकडे बघा.
एक अं, भरणी नाही तर ही द्या ना, पोतं द्या ना, मग रक्त निघते, दुसरं काही
काय
दहावी नाही फक्त हे.
दहा मिनिटं.
हातात आणा इकडे माझ्याकडे. काय मी गळ्यात घालून फिरतो.
आता तुम्हाला तर ह्याची भीती मिळेल श- आपली स्वतःची नॉलेज वाढलं तर भीती मरते.
म्हणजे कारण काय याचं न चावायचं असं?
नाही चालतं ना.
त्यात बा खोबरं नाग होता. शेवट सापडा गेले. मग झापड पडली तो बसलो मी एक काट्यानंतर झापड पडायला. मग पुन्हा मी तेवढ्यात शिरकुल बा भाऊ म्हणलो की मग येईल असं.
काय दुसरा काम काय सोपं आहे का? एक ना मित्रांनो, या सापाला रेस्क्यू केला आणि आपण बॅगिंग करून टाकू याला.
घराबरोबर गप्पाने निघून जाईल अजून.
जात नाही आता त्यांच्या.
त्यांच्या हातात गेले तर जाते. मंत्र होय.
बिना परवान्याची माणसं.